Siddharth More YouTube channel तुमचं स्वागत करत आहे. पुन्हा एकदा ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करत आहे. आज नारळी पौर्णिमा, नारळी पौर्णिमेच्या मोरे फॅमिलीकडून लाख लाख शुभेच्छा. आणि दिवाळी गावात आपण आलो आहे. दिवाळी गावात नारळी पौर्णिमेचा सण बघण्यासाठी चला, नारळी पौर्णिमेचा सण बघण्यासाठी जाऊया ना दिवाळी गावात. चला बघायला चला. आपण दिवाळी गावात चाललो आहे नारळी पौर्णिमेचा कार्यक्रम बघण्यासाठी. जाऊया ने नारळी पौर्णिमेचा कार्यक्रम बघण्यासाठी दिवाळी गावात जाऊया. आता चाललो आहे नारळी पौर्णिमेचा कार्यक्रम बघण्यासाठी. पोलीस स्थान.
सादर करीत आहोत. काहीच क्षणामध्ये दीप प्रज्वलन. टेस्ट सर्वायची छी हनुमान टेस्ट सर्वायची छी छी. पाचच मिनिटामध्ये आपण कार्यक्रम.
कोण येणार आता? कोण येणार आता?
फोटो काढायचा का?
हां.
काढा ना फोटो.
बऱ्याच जणांना बघायला भेटत नाही, तर सगळ्यांनी जरा व्यवस्थित. बरेच जण बाराच्या नंतर, एकच्या नंतर तयारी करून आले, पण या छोट्या मुली आहेत ना, या नऊ वाजल्यापासून लुगडं घालून दिसायला पाहिजे. हा, इथं राहा. ये इथं, इथं.
आणि आता अं,
खरंच जर ज्यांचा नवस देव ऐकत असेल तर देवाला आता नवस करा. महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरे नमः. महाराष्ट्रातील कोणतंही कार्य अगदी सहज यशस्वी होण्यासाठी आपण त्या अग्नीचं पूजन करत असतो. अग्नी माता, साऱ्यांना सामावून घेणारी आपली माता. नारळी पौर्णिमेचे एक अटळ नातं आपलं कोळ्यांचं असतं. या स जसं त्या देवाशी असतं, अगदी तसंच नातं आपल्या कोळी बांधवांच्या त्या अथांग महासागराच्या समुद्राशी असतं. समुद्र म्हणून जणू काही आपला बाप आणि आपण सारे काही त्याची लेकरं म्हणून त्याच्यावरती आपण मिरवत असतो. भाषा आणि आपली संस्कृती, आजचा उत्सव सदानंद.